श्री स्वामी समर्थ. आज आहे किंक्रांत, संक्रांतीचा दुसरा दिवस. आम्ही आलो आहे श्री स्वामी समर्थ मठामध्ये. आज भक्तगणांची खूप गर्दी आहे. चला आपण आतमध्ये जाऊन श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेऊ. दिवसेंदिवस स्वामींच्या भक्तगणांची संख्या पनवेलच्या मठामध्ये वाढत चालली आहे, कारण स्वामींची लीलाच तशी आहे. सर्वांना त्याची अनुभूती येत आहे, त्यामुळे लोक खूप येतात इकडे.
चला चला चला, फुल काढा.
स्वामींचं आजचं तेजस्वी आणि विलोभनीय दर्शन. स्वामींच्या पायांवर, पादुकांवर मस्तक ठेवलं की मन शांत होतं, प्रसन्न होतं आणि पुन्हा एक ऊर्जा आपल्या शरीरात जाणवते आणि मग आपण नवीन शक्तीने, नवीन ऊर्जेने आपण कामाला लागतो. स्वामींच्या पादुकांवर मस्तक ठेवून त्यांचा आशीर्वाद घ्या. स्वामी सदैव तुमच्या पाठीशी होते, स्वामी सदैव तुमच्या पाठीशी आहेत आणि स्वामी सदैव तुमच्या पाठीशी राहतील. श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुमच्या पाठीशी आहे, हा स्वामींचा मंत्र सदैव लक्षात ठेवा.